मुंबईत उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांची तोफ धडाडणार आहे. महाराष्ट्र दिनाच्या औचित्यावरती उद्या भाजपाचा मुंबईत कार्यकर्ता मेळावा पार पडतोय. दादरच्या कामगार मैदानावरती संध्याकाळी 5 वाजता या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुंबई भाजप अध्यक्ष आशिष शेलार यांच्यासह भाजपाचे महत्त्वाचे नेते यावेळेला उपस्थित असणार आहेत. मुंबईतील राजकीय प्रचारात आता रंगत येताना बघायला मिळणार आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देत आहेत. ओम, उद्या मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांची तोफ धडाडणार आहे. महाराष्ट्र दिनाच्या औचित्यावरती उद्या कार्यकर्ता मेळावा पार पडतोय. काय नेमकं नियोजन असणार आहे?
अमित, अगदी बरोबर आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ जी प्रचाराला खऱ्या अर्थानं रंगत आली आहे त्याला उद्या खऱ्या अर्थानं अधिक रंगत येणार आहे. उद्या भाजपचा मेळावा कार्यकर्त्यांचा आयोजित करण्यात आला. दादर पश्चिम मधल्या कामगार मैदानावरती हा मेळावा आयोजित करण्यात आला. याला प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस हे असणार आहेत. ते कार्यकर्त्यांना या मेळाव्यामधून संबोधित करणार आहेत आणि या माध्यमातून मुंबईतला जो प्रचार आहे त्याला उद्या वेग मिळू शकतो अशा प्रकारची सध्याची स्थिती आहे. महत्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईतील 5 जागांवरती निकाल देण्यामध्ये, 5 जागांवरती उमेदवार उतरवण्यामध्ये महायुतीला यश आलंय. मात्र अद्यापही दक्षिण मुंबईबाबत कुठलाही निर्णय होऊ शकलेला नाहीये. त्यामुळे उद्याच्या मेळाव्यापूर्वी आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत दक्षिण मुंबईबाबत निर्णय होणार का याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागले, कारण दक्षिण मुंबईची जागा देखील भाजपनं अत्यंत प्रतिष्ठेची केली होती. त्यामुळे उद्याच्या मेळाव्यापूर्वी दक्षिण मुंबईबाबत काही निकाल लागतो का हे पाहणं महत्वाचं असेल आणि उद्याच्या मेळाव्यातून देवेंद्रफडणवीस नेमका कुणावरती निशाणा साधणार हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.